शिवाजीसारायण एक हजार रुपये प्रमोददा भाटे पाचशे रुपये शुभम रायकर पाचशे रुपये बक्षीस चालू अंगडे एक हजार युवराज आगडे हजार

संदीपराव चरवड यांच्या वतीने पाचशे दोन हजार रुपये रमेश दादा दामगाड चरवड यांचे पाचशे रुपये बघा रमेश दामगाड यांच्या वतीने एक हजार रुपये संदीपराव चरवड यांच्या पाचशे रुपये चालू कुस्तीवरती पदार हर्षवर्धन शेळकींचे दोन हजार रुपये हेमा दादा लांगड्यांचे दोन शालिराव वागळे एक हजार रुपये विक्रम दादा एक हजार विठा दादा चरवड एक हजार निलेश भाऊ पोकळे यांच्या वतीनं पाचशे एक रुपये आता कुस्ती बघू द्या आणि या कुस्तीवरती विठ्ठलरावजी नामदेव जाधव आणि सुरेश रुपा पो जाधव यांच्या स्मरणार्थ बाळासाहेबजी जाधव सचिनजी धोडके कंतिरामजी जाधव रमेश शेठ जाधव केदारा जाधव आणि युवराज शेठ जाधव माऊली जाधव चैतन्य जाधव आणि खऱ्या अर्थाने युवा नेते ऋषिकेश सुरेश यांचे तीन लाख रुपये इनामाची ही कुस्ती जाधव परिवारासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या पुरस्कार त्यांचे धन्यवाद राजीव अतुल यांच्या वतीनं पाचशे रुपये इनाम कृष्णा एक हजार बस माऊली जमदाड्या कब्जा घेतला लाल चंडी परिधान केलेला माऊली जमदाडे किशोर आता धरणींचे एक हजार पप्पुभाव घडींचे हर्षवर्धन विशाल धरांचे एक हजार रुपये अभिभाव आयकवाडांचे एक, एक हजार हर्षा लेगडींचे एक हजार सचिनजी शिंदेंचे एक हजार बाळासेवक यांचे पाचशे रुपये रमेश शेचरवड यांचे दोन हजार रुपये कुलदीनदा चरवड यांचे एक हजार रमेश शेठ यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री मला पाचशे रुपयाचे बक्षीस ऋषीमय्या यांच्याकडून पाचशे रुपये विपुल शेठ चरवड यांचे एक हजार रुपये चालू कुस्तीवरती माऊली नमदाणे कब्जा घेतला लाल चंडीचा माऊली जमदाडे गंगा तालमीला सराव करणारा विस्तार विश्वासदादा हरगुलेंचा बट्टा

पाऊण लाखाच्या आसपास इनाम जमा झालेला आहे अशी कुस्ती चालू आहे वाटत नाही का की आपल्या लेकराला कुणीतरी पाच रुपये बक्षीस म्हणून द्यावं का आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या आपल्या घरामध्ये एखाद तयार करा सगळं डेंक ठेवू नका सगळं जागावर घालाच्या अजून एक शेवटची कुस्ती आहे एक तोला मोलाची कुस्ती दोघे बाहुली सतीश दादा वैरकर सातशे रुपये पंढरपूर जवळ वा, चिलायवाडी नावाचं गाव आहे खाली बसा लोकही कुस्त्या बघायला आले ती उभी राहणारी मंडळी बसून घ्या रेलिंग वर रेलेले रेणू नका रेणू नका हे पिवळा शेटक बसा की खाली बाबा तिथले पुढे बसा खाली किशोरांना झराटेंचे पुन्हा एकदा एक हजार एक दा। एक दा। बाला बाला <धिण> रमेश एक हजार सुधीर यांची एक रुपये बाळासाहेबजी जाधव सचिनरावजी धोडके ऋषिकेश जाधव जाधव रमेश शेठ विठलराव जाधव केदारराव जाधव युवराज शेठ जाधव माउली शेठ जाधव आणि चैतन्य जाधव यांचे तीन लाख रुपये पहिल्यांदाच ही कुस्ती होते टाळ्या पाहिजे होत्या कुस्ती जोडणाऱ्याच कौतुक आहे दोन सद्गुरू लाभले जशी राज्याची नाही कधी भीक मागायला जात नाही तसे सच्चे सद्गुरु लाभलेले माणसं कधी व्हायला जात नसतात तुमचा गुरु कोण आहे त्याच्यावर तुमच्या आयुष्याची दिशा आणि दशा ठरत असते गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात विठ्ठलच्या चरवण्याच्या अजून कुस्तीला पाचशे रुपये आणि साक्षात या पहिल्यांच्या रूपाने मैदानला बजरंग उपस्थित आहे काय याचा साक्षात्कार होऊ लागलेला आहे शरण शरण जी हनुमंता तुझा अनुल शिरा कायदा भक्तींचा वाटा बदला बघा सोटा जय शिंगदा रांगड्यांचे एक हजार रुपया कुस्तीवरती आणि सर्वांनी एकदा पुन्हा एकदा हात वर करा आणि बजरंग बलीचा जय जय कर करा नाम संकीर्तन ना पै साधन सोपे जळतील पापे जन्मांतरीची परमेश्वर बोला हरे बंजारा की जय छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय भारत माता की जय लगाव धैर्याचा मैदान गेल्या वर्षी अनेक वर्षाची परंपरा चांगल्या प्रकारे चालू केली आणि अनेक धतुरत्व मंडळी पुढे आली लाखो रुपयांच्या उदाहरण गावामध्ये व्हायला लागली एक शिस्तबद्ध मैदान व्हायला लागलं खऱ्या अर्थानात अविराज दादर ऋषी अनिकेत राकेंद्रदा स्वप्नील पैद खऱ्या अर्थाने कौतुक आहे त्यांचा शबास बसलेले जपून बसा आपल्या घरामध्ये कंदर तयार करा आणि खऱ्या अर्थानं उत्सव कमिटी सगळं गाव एकत्रित आणलं बघा जरा साडे दहा वाजल्यात माणसाला माणूस खेटला डोक्याला डोकं खेटलेलं आहे अवघाची रंग एक झाला रंगे रंगला श्रीरंग जात धर्म पंत उच्च नीच गरीब श्रीमंत गट पक्ष सगळं घरी सोडलेलं आहे विविध देखता त्याचं नाव भारत

खऱ्या अर्थानं ही सगळी मंडळी एका गाव एका चादरीवर एवढं सोपं काम नसत अनेक गोष्टी असतात गाव तिथं सतराकार बरी असतात पण सगळं गाव एकत्रित केलं नाना ना, खऱ्या अर्थानं कौतुक आहे ऋषीमय्या दादा यांच्याकडून उत्कृष्ट सर्व एक काळ गाजवणारे गावचं भूषण नॅशनल चॅम्पियन आहे दोघही तेही आकड्यावरती निव... लक्ष ठेवून पियुष दादा यांच्याकडून दा दा मला एक हजार रुपयाचं बक्षीस झालेलं आहे धन्यवाद पियुष दादा आणि या कुस्तीसाठी त्यांच्याकडून पाच हजार रुपये रणजीता सचिन शिंदे यांच्याही माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस झालेलं आहे रणजिता जांगड पटेल यांच्या उत्तर एक हजार रुपये चालू कुस्तीत बक्षीस देण्यात आलेलं आहे शबास आणि हो हिस्सा मारण्याचा प्रयत्न होता हो आणि या कुस्तीवरती एक मंडळी त्यासाठी झडतात नाहीतर तर एवढं पैसे खर्च करून गौतमी पाटील आरामात आली असती परंतु समाजाला काहीतरी आदर्श निर्माण व्हावा समाजात चांगली पिढी निर्माण व्हावी सशक्त समाज निर्माण व्हावा समाजाने काहीतरी आदर्श घ्यावा त्याच्यासाठी हे कुस्ती मैदान आहे आम्हाला बाकीच्या गोष्टींना आमचा विरोध नाही परंतु त्याच्याबरोबर समाजाला दिशा आणि दशा देणारे कार्यक्रम जुकले पाहिजे Gracias.